अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swamisamarth. जय जय Swamisamarth. बाळा, मी आज हा संदेश तुझ्यापर्यंत घेऊन आलो आहे. तुझा सुवर्ण काळ लवकरच येणार आहे आणि तुझ्यावर सर्व सुखांचा वर्षाव होणार आहे. Swami भक्तांनो, एक नेहमी लक्षात ठेवा, वाईट प्रसंगात सर्व साथ सोडतील, पण एक तोच समर्थ आहे जो आयुष्यभर आपल्यासमोर आणि आपल्या मागे सावलीसारखा सोबत उभा असतो. Swami म्हणतात, जो रोज आमची सेवा करतो, जो रोज आमची भक्ती करतो, त्याच्यावर कितीही वाईट प्रसंगही जरी आला तरी त्या व्यक्तीला आधार आम्हीच देतो. बाळा, तुला जर एकटं वाटत असेल तर असा विचार करू नकोस. आमच्यासमोर येऊन बस आणि आमचं नामस्मरण कर. बघ, तुला असं वाटेल की आम्ही तुझ्यासोबतच आहोत. Swami म्हणतात, माझ्या प्रिय बाळांनो, तुम्ही रात्रंदिवस हा विचार करत असता की माझे सुखाचे दिवस केव्हा येतील, असा तू मनामध्ये विचार करत असशील तर बाळा लक्षात घे, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. काळजी करू नकोस. तुझा सुवर्ण काळ येतोय. तुझ्या आयुष्यात खूप सारे आनंदाचे क्षण येणार आहेत. तू माझ्याकडे मागितलेल्या सर्व गोष्टी तुला लवकरच मिळतील आणि तुला सुखाचे दिवस प्राप्त होतील. तुला असं वाटत असेल आपल्या जीवनात खूप सारे संकट आहेत, आता ते कसे जातील, तर बाळा लक्षात ठेव, त्यावेळेस एक मागून आवाज येईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्यासोबत आम्ही असणारच आहोत आणि तुझ्यासोबत आम्ही असल्यावर संकटांना कशाला घाबरायचे. आता तुझी सगळी संकटं बाजूला होणार आहे आणि तुझ्या जीवनात सुखाचे दिवस येणार आहे. तुझा काळ नक्कीच बदलणार आहे. Swami म्हणतात, बाळा, माझ्या नजरेत तू खूप भाग्यवान आहेस, कारण तुला माझी सेवा करण्याचा योग मिळत आहे.
Swami म्हणतात, बाळा, जास्त विचार करू नकोस, सगळं ठीक होईल हा विचार मनात धर. सकारात्मक विचार करत राहा, तुझे निश्चितच चांगले होईल.
Swami म्हणतात, तुम्ही जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असता तेव्हा तुमच्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगले घडत असते. Swami म्हणतात, बाळा, मला माहिती आहे तू कधी कोणाला दुखवलं नाही आहेस, परंतु तुला ज्यांनी कोणी दुखवलं असेल त्याच्याकडे आमचं लक्ष आहे, कारण वेळ आणि काळ हा खूप शक्तिशाली असतो. Swami म्हणतात, आता येणारे चांगले दिवस बघण्यासाठी तू खूप वाईट दिवसांचा संघर्ष केलेला आहेस, म्हणून तुझ्या जीवनात आता सुखाचा वर्षाव होणार आहे आणि तुझ्या जीवनात सुवर्ण संधी येणार आहेत. Swami म्हणतात, बाळा, नेहमी सकारात्मक विचार ठेव आणि आशावादी विचार करण्याची तुझ्यामध्ये सवय लावून घे. नेहमी आनंद आणि उत्साहाने तू कोणतेही काम करत राहा आणि जो उत्साह असतो तो उत्साह तुला नेहमीच यशप्राप्ती करून देईल. म्हणजेच तुला सकारात्मक आणि आशावादी विचार ठेवावे लागतील आणि नेहमी आनंदी राहा.
Swami म्हणतात, बाळा, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मग चिंता करू नकोस. तुला सर्व सुख प्राप्त होईल. तू ज्या सुखाची आशा केली आहेस ते तुला सर्व काही लवकरात लवकर मिळेल. फक्त हा जो माझ्यावर विश्वास ठेवला आहेस तो विश्वास असाच कायम राहू दे. माझ्यावरची भक्ती अशीच राहू दे. आम्ही तुला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swamisamarth. जय जय Swamisamarth.